आणि आता पुढे जाऊया. बातमी आहे बेळगावमधनं. कर्नाटकातल्या बेळगावमध्ये मराठी जनांची गळचेपी काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये, कारण कर्नाटक दिनाच्या दिवशी तिकडे काळा दिवस पाळण्यात आलेला होता आणि त्याबद्दल कर्नाटक पोलिसांनी मराठी तरुणांना बेदम मारहाण केली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आता शिवसेनेने महाराष्ट्रामध्ये आक्रमक पवित्रा घेतलाय. याच संदर्भात नेमक्या काय काय घडामोडी घडतायत बघूया.
1 नोव्हेंबरला कर्नाटक राज्योत्सवाच्या दिवशी मराठी भाषिकांनी काळा दिवस पाळला आणि कन्नडिगांचा तिळपापड झाला. गेल्या 60 वर्षांपासून सीमा भागातले मराठी लोक हा दिवस काळा दिवस म्हणून पाळतात. पण यावेळेस कर्नाटक पोलिसांनी मराठी तरुणांचा घरामध्ये घुसून शोध घेतला आणि तब्बल 40 तरुणांना अमानुषपणे बेदम मारहाण केली. त्यानंतर आता त्याचे पडसाद महाराष्ट्रभरात उमटले. कोल्हापूरमध्ये शिवसैनिकांनी Andolan करत कर्नाटकातून येणाऱ्या गाड्या रोखून धरल्या.
हे लोकशाही नाही आहे, ही ठोकशाही आहे, ही हुकुमशाही आहे. वास्तविक पालकमंत्री साहेबांना आम्ही विनंती करणार आहे की मुख्यमंत्री महाराष्ट्राशी ताबडतोब आपण चर्चा करा आणि मराठी माणसावर जो आपल्याला सीमा भागात जो अत्याचार चाललेला आहे तो ताबडतोब थांबवा. आणि म्हणून आज एक प्राथमिक आम्ही त्याला एक उत्तर देण्यासाठी शिवसेनेने ह्या कोगनोळी चेकपोस्ट RTO नाक्याला आम्ही त्यांना अधिकाऱ्यांना विनंती केली आहे, कोणतंही वाहन असून दे, कर्नाटकातलं लक्झरी असून दे, ट्रक असून दे, कोणतंही, त्यांना तुम्ही टेम्पररी परमिट जे देताय ते देऊ नका.
बेळगावमधल्या मराठी बांधवांनी काळा दिन पाळल्यामुळं बेळगाव महापालिका बरखास्त करायचा इशाराही कर्नाटक सरकारनं दिलाय. तर कन्नड संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बेळगावातल्या महापौर उपमहापौरांच्या केबिन आणि नामफलकाला काळं फासलाय.
दुःखदायक घटना घडलेली आहे. आज जवळजवळ हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी पोलीस प्रमुखांचं SPचं जिल्हा कार्यालय आहे, DC office या ठिकाणी आहे आणि तरीही या ठिकाणी जे बेळगावचे प्रथम नागरिक आहेत म्हणतात त्या ठिकाणी त्या जर महानगरपालिका प्रशासनाच्या केबिनवरती हल्ला होत असेल तर बेळगावचे सामान्य नागरिक किती सुरक्षित आहेत याची दखल घ्यायला पाहिजे.
बेळगावमध्ये मराठी आणि कन्नडिगांचा वाद नवा नाही, पण ज्या पद्धतीनं कर्नाटक सरकार पोलिसांना हाताशी धरून मराठी तरुणांना मारहाण करतंय हा प्रकार गंभीर आहे. त्यामुळे आता तरी फडणवीस सरकारनं यात हस्तक्षेप करून सीमा भागात मराठी लोकांवर होणारा अन्याय थांबवला पाहिजे. बेळगावहून विलास अध्यापकसह रणजित माजगावकर, ABP माझा, कोल्हापूर.